भावाचा पोरगा वाजवतो.
देऊ काय?
नाही, स्वतः ते दिलं तर अतिउत्तम आहे.
म्हणजे एकशे दहा इयर्स पकडून चाल. तुम्हाला माझा वेअरहाऊस पण दाखवतो.
एक नंबर, मस्त आवाज. आणि तुमच्याकडे बघतो तिकडे महिला वर्ग पण काम करतायत. या व्हिडिओमध्ये आपण अशी गोष्ट बघितली आहे जिचा उपयोग घरगुती आणि सार्वजनिक उत्सवासाठी नेहमीच होतो. शिवाय एकदा घेतल्यावर पुन्हा घ्यायची गरजही लागत नाही. ते म्हणजे तबला, ढोलकी, पखवाज वगैरे. नेहमीप्रमाणे संपूर्ण माहिती द्यायचा माझा नक्कीच प्रयत्न होता, म्हणजे बनवतात कशी, किंमत किती, डिलिव्हरी कुठपर्यंत आणि जास्त टिकवण्याच्या टिप्स. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये आणि मी तुमचा राहुल पाटील घेऊन आलो आहे तुमच्यासाठी एक नवीन ब्लॉग. ganeshotsav आता अवघ्या महिन्याभरावरती आला आहे. गणेशोत्सवाबद्दलच्या व्हिडिओ या टप्प्याटप्प्याने येतातच आहेत, मग ते वर्कशॉपच्या असू दे, मार्केटच्या असू दे, ज्या सगळ्यांच्या फायद्याच्या आहेत. आज आपण आता आलो आहोत मुंबईतील प्रसिद्ध अशा लालबाग येथे. आता मी आहे ते श्रॉफ बिल्डिंग जवळ आहे आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण जे गणेशोत्सवासाठी वगैरे इतर गोष्टी लागतात ते म्हणजे तबला, ढोलकी, वाद्य, ज्याचे म्हणजे टाळ म्हणा, तर ganpati म्हटलं तर आरती आली आणि आरती म्हटलं तर ढोल ताशाही आलंच. तर ही अशी गोष्ट आहे ना जी आपल्याला एकदाच घ्यावी लागते आणि नंतर आपण अनेक वर्ष ते आपण त्याचा यूज करू शकतो. मग ते ganpati असू दे, नवरात्र असू दे, घरामध्ये कुठली सत्यनारायणची पूजा असू दे किंवा भजन वगैरे काही असू दे, तर ह्याची आपल्याला गरजही लागतेच. आता मान्य आहे की हे वाजवणारा पाहिजे, पण वाजवणाराच पण शेवटी प्रॅक्टिसनीच शिकतो, हे पण तेवढंच आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये इथे अनेक दुकानं आहेत, आपण कुठल्या तरी दुकानामध्ये जाऊन तिकडे जास्तीत जास्त माहिती घ्यायचा प्रयत्न करूया. म्हणजे यांचे प्रकार कोणते कोणते असतात, किंमत काय आहे, ते टिकवायचं कसं, वाजवायचं कसं, सगळ्या गोष्टी, तर डिलिव्हरी वगैरे जास्तीत जास्त माहिती घ्यायचा नक्कीच प्रयत्न करू. तर चला, कोणती वाट न पाहता आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर हे बघा, आता आपण आहोत लालबागमध्ये. इथे ही आहे ती श्रॉफ बिल्डिंग आहे. इथे ती गणपतीसाठी पुष्पवृष्टी होते. समोर येतो लालबागचा राज आहे आणि सिग्नलच्या तिथून इथे लाईनीमध्ये ना अनेक सर्व वाद्यांची दुकान आहेत इथे कोपऱ्यामध्ये वगैरे. आपण चाललो आहोत त्या दुकानाचं नाव आहे ईश्वरलाल छोटालाल तबला मर्चंट. हे स्वतःच बनवतात आणि या ठिकाणी विकत असतात. तर इथे दादा पण आले. तर तुम्ही काय रिपेअरिंगसाठी आलेत काय?
हो, ढोलकी.
काय रिपेअरिंग करायला आलाय? ढोलकी रिपेअरिंग.
हा, नाही नाही, भावाचा पोरगा वाजवतो.
तुम्हाला वाजवायला येते की कसं काय? अच्छा, मग तुम्ही पहिल्यांदा इथे रिपेअरिंग आले की यापूर्वी?
नाही, पहिले याच्या पूर्वी आलो.
आणि मग ढोलकी पण तुम्ही इथूनच घेतलेली?
पण हो हो हो, व्यवस्था एकदम फर्स्ट क्लास, सर्व्हिस चांगले.
अच्छा, कशी वाजते कशी आणि सर्व्हिस वगैरे कशी आहे? म्हणजे गणपतीची तयारी तुमची.
ganpati तयारी.
ganpati बाप्पा.
मोरया.
तर हे बघा, इथे आता आपण आलो, तिथे यांचा सकाळ सकाळ आलो आणि खूप मोठा कारभार दिसतो, सगळं रिपेअरिंग वगैरे ते स्वतः करतायत. बघूया आता आपण. तर आपल्यासोबत आता दादाचं नाव का तुमचं?
जीत चौहान.
जीत.
येस.
ओके, इथे जीत दादा. सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे thank you, कारण की तुमच्या एवढ्या बिझी शेड्यूलमध्ये तुम्ही वेळ देताय ते.
अरे नाही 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 नाही, असं काय नाही.
मला सांगा, हे तुमचं जे आता शॉप आहे लालबागमध्ये, ते किती वर्षापासून आहे?
येस, लालबागमध्ये आमचं शॉप वीस वर्षापासून आहे आणि पूर्वी आमचं शॉप होता परेलला.
वीस वर्षापासून. ओके,
ते आता जे प्रीमियर टॉकीज आहे ना, त्याचा पहिले त्याचं नाव हे होता धरती सिनेमा होता.
बरोबर. हां,
आणि ते माझं हिशोबाने तिकडे नाईन्टी इयर्स ओल्ड असेल हो, म्हणजे एकशे दहा इयर्स पकडून चाला.
काय म्हणता, एकशे दहा वर्ष जुनं, क्या बात आहे.
हो, येस.
आणि तुमच्याकडे कोणते कोणते असे वाद्य मिळतात?
बघ, आम्ही फक्त क्लासिकलच करतात. पकवाज आहे, तबला आहे, ढोलकी आहे आणि ढोलक, बस एवढेच इन्स्ट्रुमेंट असतात.
ओके, पण त्याचीच गरज शेवटी जास्त लागते, म्हणजे उत्सव किंवा भजन वगैरे.
हो हो, तर भजनामध्ये येस येस.
हा, आणि आता हे तुम्ही ऍक्च्युली ना मला ह्याच्याबद्दल नाव माहिती नाही, फक्त तबला, ढोलकी आणि नाचायचं माहिती आहे बस.
हम्म. अच्छा, नाही नाही, अरे बापरे, काय ह्याला मृदुंग म्हणतात, पकवाज म्हणतात.
ह्याला काय म्हणतात? ओके, हे भजनासाठी वगैरे वापरतात.
हो हो, हे असं वाजतो बघा.
हा, आवाजाने एकदम असा घुमतोय ते पूर्ण.
हो, ओपन वाजते ते पकवाज.
हा, आणि हे आता ढोलकी जी सगळं ढोलकी वगैरे असते त्याची बनवायची प्रोसेस कशी असते? म्हणजे पहिला तो प्लाय वगैरे.
हो, नाही नाही, पहिले खोड येतात, ते खोड आम्ही त्याला ड्राय करायला ठेवतात आमच्या वेअरहाऊसमध्ये.
ओके,
ते मिनिमम सहा महिने ठेवायला लागतं सुकायला.
एका याचं.
येस येस येस, सहा महिने सुकायला ठेवायला लागते. ते काय ओल्या ओल्यामध्ये कधी पण केलं ना तर ते पुढे खोड ते वाकडं होऊन जातो.
ओके,
मग त्याला सीझन म्हणतात ना, सीझन वूड, ते आम्ही करतात.
हा, ओके,
बहुतेक लवकर हे करून सगळे प्रोसेस करत नाही. <laughs> म्हणजे आपल्याकडे पूर्ण खोड स्टॉक असतात. मी तुम्हाला माझा वेअरहाऊस पण दाखवतो, ते पण तुम्ही बघा.
हा, म्हणजे खोड येऊन तो तुम्ही तो तसा शेपमध्ये बनवतात.
येस, खोड शेपमध्ये येतात आपल्याकडे फॅक्टरीमधून.
अच्छा, शेपमध्ये येतात ते कटिंग वगैरे होऊन.
येस येस, फॅक्टरीमधून शेपमधून येतात. येस येस, फक्त आम्ही त्याला सीझन करतो, म्हणजे सुकवतात ते खोड.
ओके, मग त्याच्यानंतर वरती हे सर्व चामड्याचं वगैरे काम.
हो, ते आपलं सगळं काम असतं.
अच्छा, ह्याला वरती जे असतं त्याला काय म्हणतात?
ह्याला पुडी म्हणतात, ह्याला पुडी म्हणतात.
पुडी.
येस, ह्याला वादी, ह्याला वादी म्हणतात, वादी.
ओके, आणि ह्याला चामड्याचं वारी, वादी.
आणि ह्याला धूमपुडा, ह्याला धूमपुडा.
अच्छा, म्हणजे दोन्ही साईडचं वेगळे वेगळे असं.
हो, वेगळे वेगळे. ह्याला खाली कणिक लागतो, इकडे कणिक लागतो, तर ते वाजतात.
अच्छा, ओके.
हो
आणि तबल्यामध्ये पण शेवटी प्रोसेस ही सेमच असते.
हो, येस, प्रोसेस सेमच असणार. त्याला पण सुकवायला लागते. बघा, हे एक कच्चं खोड असतो. ओ, एक तबला दिखाव, लकडा. बघा, हे खोड असतो असं.
अच्छा, असा.
हो, तबल्याचा असा खोड असतो, त्याला सुकवायला लागतं, म्हणजे नंतर आपण त्याला सुकवायला ठेवतो.
ओके, मग तुम्ही हा सुकवता, त्याच्यानंतर ही प्रोसेस असते.
हो, येस,
मग आता ganpati आता एक महिन्यावरती आहेत, पण त्याच गणपतीची तयारी तुमची कधी सुरुवात होते मग?
हो, आमची पाच महिन्यापासून सुरुवात चालू होऊन जाते. येस, पाच महिन्या अगोदर.
पाच महिने मागे, म्हणजे तुमचं बॅकअप ठेवावा लागतो, म्हणजे कोण किती येतील असं.
हो, येस, पाच सहा महिन्यापासून चालू होऊन जातो आपलं सगळं instrument यायचे.
ओके, बाकी वर्षभर तुमच्याकडे सर्व गोष्टी मिळतच राहतात, म्हणजे तबला वगैरे जे काय आहे ते.
येस येस, वर्षभर चालूच असतं.
ओके, आणि तुमचं शॉप आता गणपतीमध्ये आता रोजच सुरू असणार ना?
येस येस, हो, रोज सुरू असतं, फक्त सोमवारी बंद असतो.
आणि सोमवारी पण फेस्टी
येस, गण नाही, गणपतीमध्ये पण सोमवारी बंद असतो.
अच्छा, तेच म्हणजे सीझनच्या टायमाला सोमवारी बंद आहे.
येस, <laughs> एक दिवस, एक दिवस आराम.
ओके, आता तुम्ही हे जे करताय ते काय आहे?
ह्याला शाई लावत आहे. हे ऍक्च्युली ट्यून करायचं बाकी आहे आणखी.
अच्छा, आणि हे काय आहे?
ह्याला गुटा म्हणतात, ते सोनार लोक ते घासतात ना, ते मीन्स त्या स्टाईलचं आहे, सालिग्राम ते तेच असतं.
हा हा, अच्छा, शाळीग्राम म्हणजे दगड टाईप आहे का ते?
येस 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 येस, ते दगड टाईप.
ओके, हे बघा इथे अशी आवाज एक नंबर आहे, मस्त. आणि तरी म्हणजे उत्सव काळामध्ये तरी असे सर्वात जास्त मागणी कुठल्या गोष्टीसाठी असते?
आपलं आता महाराष्ट्रामध्ये कसं आहे, जास्त करून ढोलकी यूज करतात जास्त.
हा हा
हो, हे पकवाज जे प्रॉपर वाजवणारे असतात, जे प्रॉपर भजनवाले असतात, ते लोक यूज करतात.
हा
ह्याला याच्या सोबत याची पेटी असते, टाळ असते, म्हणजे ह्याला सर्व गोष्टी.
हा हा
आणि हे कशी ढोलकी असते, हे ढोलकी कोण पण ते.
हा, ही ढोलकी, हा, ही आपल्या आरतीला.
हो, येस,
अरे एक नंबर, एक नंबर.
मस्त आवाज. आणि तुमच्याकडे बघतोय तिकडे महिला वर्ग पण काम करतायत.
येस, हो, मीन्स हे कसं आहे, आम्ही सगळे इकडेच बनवतात, प्रॉपर शाय पण इकडे लावतात.
हां, ओके.
हो, म्हणजे सगळे आपला इकडचाच असतो काम, म्हणजे काय रेडीमेड असतो ना.
म्हणजे स हां, फक्त आपल्याकडे प्लाय येणार, बाकी इथे समोरासमोरच बनली जाते.
येस, हा, फक्त नाही, फक्त खोड येईल आणि सगळंच वस्तू आपली असेल त्याच्यामध्ये.
हां, ओके. तरी एक एक जरी बनवायची झाली तर त्याला किती वेळ लागतो तरी?
हो, हा, एक रेडी करायला मिनिमम ढोलकी असेल तर तीन दिवस, मुरदुंग असेल तर पंधरा दिवस, पावसाचा टाइम आहे म्हणजे पंधरा दिवस लागतो मुरदुंग.
पंधरा दिवस. आणि तरी ढोलकी जरी कोणाला घ्यायची झाली तर ढोलकीमध्ये तरी स्टार्टिंग प्राइस काय असू शकते?
येस, मुरदुंगला पंधरा दिवस. येस, हे ही ढोलकी साडेतीन हजार पासून आहे चालू.
ही साडेतीन हजार रुपये.
हो, आणि लास्ट ते साडे अठरा हजार पर्यंत असेल.
ओके
ते काळा सिसम करून खोड असतो त्याची भेटते आपल्याला.
ओके. आणि ह्याची काय प्राइस असणार तरी?
हे पखवाजाची सात हजार पासून चालू आहे.
ओके, ठीक आहे.
येस, किंमत.
मी तुमच्या इकडे आतमध्ये जाऊन बघतो. पण एक सर्वात महत्त्वाचा प्रश्न होता की समजा कोणी घेतलं तर टिकवण्यासाठी त्यांच्याकडे काय असू शकते?
हो हो हो, बोला ना सर. हां हां, त्या नाही, त्यांना काय करायचं आहे मोस्ट ऑफ तर आम्ही जे इकडे ट्यून करून देणार ना, जे नवीन वाजवणार असेल ते जे प्रॉपर त्याला आम्ही ट्यून करून दिला, तुम्हाला त्याला ट्यून नाही करायची आहे परत जास्त, आणि त्याला हाताला पावडर लावून वाजवायची आहे, म्हणजे काय ते चमडं जास्त टिकते आणि शाई टिकते मेन गोष्ट.
ओके. पावडर म्हणजे कॅरमची पावडर.
येस, कॅरमची कुठली पण चालते, असं काय नाही, कुठली पण पावडर लावू शकतो.
ओके. आणि पाण्यामध्ये वगैरे भिजलं नाही पाहिजे असं
नाही, येस, ते मेन आहे. आणि तेच हाताचा घाम थांबवायसाठी ते येस पावडर पाहिजे, दुसरं काय नाही.
पावडर पाहिजे अशी. ओके, ठीक आहे, चालेल. चालू दे तुमचं, मी बघतो आतमध्ये.
हो हो, नक्की नक्की साहेब.
तर हे बघा, इथे आपण बघू शकतो खूप प्रकारचं काही नाही का सर्व वाद्य दिसतं. जिकडे बघावं तिकडे आपल्याला वाद्य दिसतात. वरती सर्व चामडं वगैरे सगळं काय काय आहे. आणि
पाठीमागे पण आहे रिपेअरिंग ठेवलेला, पाठीमागे पण बघू शकतो.
अच्छा, इथे आपण बघू शकतो, इथे बघा सर्व एक काका स्क्रूचं वगैरे काम करतायत.
थोडा उनको साइड पे जाने के लिए.
इथे हा मित्र सर्व नटबोल्ट वगैरे सगळं फिट करायचं काम करतोय बघा.
काय होत? नमस्कार,
आणि या मावशी इकडे शाईचं काम करतात.
बोला.
नमस्कार. हा, हे बघा, इथे हे सर्व शाईचं वगैरे काम करतात सगळं.
हा, कितना भाव बोले?
आणि यांच्याकडे स्टॉक पण मला एकदम भरपूर सारा स्टॉक वाटतोय. दादा मला सांगा की आता हे काका काय करतात इकडे?
हे आधी म्हणजे काय असतं, पावसाचा टाइम आहे ना आता, तर ही पुडी आहे ना चिपकून जाते खोडाला.
हा, ओके.
हो, तर आम्ही परत त्याला सोडवण्यासाठी करतात ते.
म्हणजे तुमच्याकडे रिपेअरिंग पण होते?
हेच रिपेअरिंग पण असतं आमचा मेन रिपेअरिंग जास्त.
म्हणजे समजा को समजा असं असेल की कोणी समजा तुमच्याकडनं घेतले नसेल पण त्याला रिपेअरिंग इकडे करतात, तो येऊ शकतो.
येस, हो हो हो, नो प्रॉब्लेम.
मग ते समोरासमोर मिळेल की त्याला थांबावे लागेल?
नाही, पखवाज पंधरा दिवस आणि ढोलकी चार पाच दिवस लागतेच.
ओके, म्हणजे तेवढ्या वेळेमध्ये त्याला सोडून तिकडे जावे.
हो, जायला लागेल.
ओके, बघा आता चांब म्हणजे जे पण काय प्रॉब्लेम असेल तो सॉल्व्ह करून इकडे मिळेल. आणि मला सांगा की समजा कोणाला कोणाला कॉन्टॅक्ट करून समजा तुमच्याकडनं डिलिव्हरी पाहिजे असेल तर मिळू शकते?
येस, हा, कुरिअरचा थ्रू होऊन जाते. माझा कुरिअर त्याचा महावीर कुरिअर आहे, त्याच्याबरोबर माझा टायअप आहे, ते तुम्हाला होऊन जाणार ते.
मग ती कुठपर्यंत डिलिव्हरी होते तरी?
बघा कसं आहे, आपलं महाराष्ट्रामध्ये असलं ना तर मिनिमम दोन तीन दिवस लागते. आता ते नंतर आपलं आउट ऑफ महाराष्ट्र असेल तर चार दिवस पकडून त्याला भेटून जाते डिलिव्हरी.
ओके ओके, पण ते पूर्ण महाराष्ट्रामध्ये होते, महाराष्ट्राच्या बाहेर नाही ना?
येस, महाराष्ट्राच्या बाहेर पण होते.
म्हणजे पूर्ण इंडियामध्ये होऊ शकते.
हो, येस, पूर्ण इंडियामध्ये कुठे पण होऊ शकते.
ओके, मस्त. जर तुम्हाला इथून काहीही पाहिजे असेल तर ह्यांना तुम्ही कॉन्टॅक्ट करा, काही माहिती वगैरे घ्या. आणि जर तुम्ही इथून पाहिजे असेल डायरेक्ट तर तुम्ही यांच्याकडनं डिलिव्हरी पण मागवू शकता. पूर्ण इंडियामध्ये डिलिव्हरी होते. आणि सगळ्या प्रकारचे वाद्य या ठिकाणी मिळतात जे आपल्याला ऑल टाईम लागत असतात. तर इथे आपण बघू शकतो, इथे ईश्वरलाल ढोलकीवाल्यांकडे आपण आलो. या ठिकाणी यांच्याकडनं जास्तीत जास्त माहिती घ्यायचा प्रयत्न केला. आता आपण जाणार आहोत त्यांच्या वेअरहाऊसमध्ये.
यांच्याकडनं यांचं स्वतःचं मॅन्युफॅक्चरिंग आहे. प्रत्येक पदा म्हणजे प्रत्येक प्रकारचे वाद्य यांच्याकडे बनवून मिळतात. रिपेअरिंग पण आपण करू शकतो. तुम्ही ganeshotsav म्हणा, मगाशी म्हटल्याप्रमाणे ganeshotsav, नवरात्र, आपल्या घरी भजन वगैरे असते किंवा पूजा वगैरे असते, त्याच्यासाठी ह्याचा आपण यूज करू शकतो. हे काय आपण काय प्रोफेशनल नाही आपण वाजवायला, पण तेवढं जर सूर असेल ना तर तेवढ्या आरतीला अजून मजा येते. आता मला पण वाजवायला येत नाही, पण कसं की आपण जर घेतलं तर आपण शिकून शिकून ती गोष्ट आपण करू शकतो. आता मी बघूया मी कशी वाजवतो, कुठली घेऊ. हा ganpati आहेत, सुख करता सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उच्छेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची, जय देव जय देव ganpati बाप्पा मोरया. तेव्हा तेव्हा क्राऊड दाखव, क्राऊड दाखव. काका कसं वाजवला, एक नंबर. तर मित्रांनो मस्त वाटली. आणि ऍक्च्युली ना ह्याची या ढोलकीवरती आपण अजून एक बघायला गेलो ना तर बघा ह्याच्यावरती ना नक्षी आहे, तर ती नक्षी पण अजून मस्त वाटते आणि हे पॉलिश पण मस्त वाटते. हे पॉलिश आपण वेगळ्या वेगळ्या कलरचं घेऊ शकतो ना. ओके, हा कलर पण मस्त वाटतो ऍक्च्युली. घेऊ काय? आणि ते हे दुसरे दादा पण, दादा नाव का तुमचं?
संतोष वामन शेलेटकर, भांडूप भांडूप.
संतोष दादा. ओके, तुम्ही काय, तुम्ही पण रिपेअरिंगसाठी की विकत?
मी पण रिपेअरिंगसाठी आलो आहे. मला भजनाची फुल आवड आहे.
अच्छा, भजनाची आवड आहे.
एक नवीन कलाकार स्टेजवर दिसला पाहिजे, हे आपलं कुठलाही गुरुबंधूंचा शिष्य असो तो आपल्याला दिसला पाहिजे, हे आपलं ध्येय आहे.
हां, ओके, अच्छा. आणि तुम्ही किती वर्षापासून मग सगळं तबला वगैरे?
इथे जवळ तीस वर्षापासून आपल्याला हे सगळं दुरुस्ती सामान आमचं इकडे भांडूपच्या मंडळातून आणलं जातं तीस वर्षापासून.
तीस वर्षापासून, म्हणजे तुम्हाला खूप अनुभव आहे.
हम्म.
आणि मग ते तुम्ही इथे रिपेअरिंग करायला आले तर तुम्हाला काय वाटते की म्हणजे जास्त टिकावी यासाठी काय करू शकतात लोक?
त्याच्यामध्ये शाई वगैरे असते ना, ती चांगल्या प्रकारचं इथे लावून हे आपले दादा आहेत, ते चांगल्या प्रकारे आपलं काम केलं जातं.
ओके, हां, ओके,
दुसऱ्या प्रकारे म्हणजे कशी ट्युनिंग केली जाते, असं म्हणजे ट्युनिंग करताना म्हणजे कसा पकवाज वाजला पाहिजे हे त्यांच्याकडे आहे
अच्छा, हां, ओके. मग ते स्वतः पण करून देऊ शकतात किंवा तुम्ही पण करू शकता तसं.
स्वतः पण. हां हां नाही, स्वतः ते दिलं तर अतिउत्तम आहे.
अच्छा, म्हणजे त्यांनी त्यांनी
हां, पेटीवरती लावणं आणि यांच्या स्वतः भरपूर फरक आहे. हाताची कला म्हणतात त्याला.
हां. तर हे बघा इथून आपण ढोलकी तबला वगैरे घेतल्याच्या नंतर त्याच्याबरोबर सर्व कवर म्हणा, काही पॅकिंग वगैरे असते, ते सगळं आपल्याला या तबल्याबरोबर इकडे फ्री भेटणार आहे. आता आपण यांच्या गोडाऊनमध्ये जातोय बघायला, बघूया कसं काय आहे ते तिकडे. तर हे बघा आता आपण यांच्या गोडाऊनमध्ये आलेलो आहे. ते मगाशी म्हटल्याप्रमाणे ते बोलले ना की ते खोड डायरेक्ट असे येतात ते सुकवण्यासाठी, ते बघा अशा प्रकारे असतात आणि ते सुकवण्यासाठी ठेवलेले आहेत आणि ते कलर करून वगैरे ठेवलेले आहे. आणि आपल्याला पाहिजे तो कसला आहे बघा, तर दोन कलरमध्ये डिफरन्स बघा, हा चॉकलेटी आणि थोडासा डार्क चॉकलेटी, पण मस्त वाटतोय. इथे आतमध्ये बघा भरपूर सारे आहेत आणि ही ganpati ची सगळी तयारी आहे. आता आपण यांचे यांचे ॲक्च्युली टोटल चार गोडाऊन आहेत, बघूया बाकी. तर हे बघा मगाच्या गोडाऊनप्रमाणे सुद्धा इथे पण बघा सगळं काही नाही का सर्व चामड्याचे सगळे पट्टे करून ठेवलेले आहेत आणि वेगळ्या वेगळ्या प्रकारचे शेप इथे दिसत आहे. बघा ते म्हणा मगाशी म्हटल्याप्रमाणे खोड म्हणजे हा, आणि ह्याला ते आता शेप देऊन तबला वगैरे जे काय आहे ते बनवणार. हे बघा केवढे मोठे मोठे सगळ्या साईजमध्ये आपल्याला दिसत आहेत आणि वेगळ्या वेगळ्या कलरमध्ये इथे हे सगळे सुकवायला ठेवले. तर चला आता आपण तिकडे जाऊया आणि अजून माहिती घेऊया. इथे आपला मित्र भेटलेला आहे आणि दिल मिरगल ह्याच्या यूट्यूबच्या चॅनलचं नाव आहे ते, आणि खूप मेहनत घेत असतो. ॲक्च्युली कधी एक वर्षानंतर भेटलो असेल ना आज, हा जवळच राहतो पण एक वर्षाच्या नंतर भेटलो आहे आणि आता तो पण इथे व्हिडिओ करण्यासाठी आलेला आहे.
हो हो.
आपण खूप म्हणजे आपण जॉब करता करता खूप वे असे व्हिडिओ करत असतो ज्या सगळ्यांच्या माहितीच्या असतात. तुम्ही जर याच्या चॅनलला जर व्हिजिट केला नसेल तर व्हिजिट करा आणि जर व्हिडिओ वगैरे आवडली तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.
हा, तुम्हाला आणखी एक गोष्ट सांगतो मित्रांनो. ॲक्च्युली मी व्हिडिओ जेव्हा स्टार्टिंग केली ना तेव्हा मी ह्याला दादाला भेटायला गेलो, मी आणि वाईफ बरोबर भेटायला गेलो, त्या- तेव्हा जेव्हा फोटो टाकले आणि ह्याने ना मला एवढं सांगितलं ना, म्हणजे म्हणजे अं, तुम्हाला व्हिडिओ बघ बघणं तुम्हाला खूप इझी वाटत असेल, मग त्याच्या मागची पार्श्वभूमी जी असते ना ती कोणाला माहीत नाही.
हा बिल्डिंग जवळ. हा खूप मेहनत असते.
आणि हा हा खूपच सपोर्ट आहे आणि खूप एकदम सॉलिड माणूस आहे खरं म्हणतो.
अरे
आणि त्याचे ना आता ऑलमोस्ट ना एक लाख व्हायला आले.
अरे असं काय नाही.
मराठी माणूस आपला मेहनत करतोय. जास्तीत जास्त लोकांनी प्लीज याच्या सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघता तुम्ही यार, सबस्क्राईब करत जा यार. त्या त्याच्याबरोबर ही त्याची अं, काय बोलतात ते ना, हा धनश्री म्हणजे अर्धांगिनी काय बोलतात त्याला.
अरे thank you thank you. हा धनश्री. हा नाही, प्रत्येक प्रत्येक व्हिडिओला ती सोबत असतेच, सोबत असते.
हा हो, स्टार्टिंग पासून बघतोय आणि असं पाहिजे मोटिवेशन, खूप चांगलं मोटिवेशन मिळतं याच्याकडून.
हा हा
खरं म्हणतो, खूप सॉलिड माणूस आहे, एक नंबर.
हा thank you thank you thank you.
आता माझ्याकडे शब्द नाही, मी अबोल झालोय.
तर दिल मिरगल चॅनल तुम्ही व्हिजिट करू शकतात आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडले तर सबस्क्राईब नक्की करा. तुमच्या खूप माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला त्याच्या चॅनलवरती बघायला मिळतील. आणि हे बघा इथे बारा वाजल्यापासून सर्व सुरुवात होते, म्हणजे रिपेअरिंगसाठी, विकत घेण्यासाठी वगैरे. तर हा बघा हा यांचा कॉन्टॅक्ट नंबर आहे, ईश्वरलाल छोटालाल तबला मर्चंट आणि श्रॉफ बिल्डिंग जवळ आहे त्यांचं आणि समोर कॉन्टॅक्ट नंबर आहे. तुम्हाला जर काही गरज लागली तर तुम्ही या दादांच्या इकडे तुम्ही नक्की भेट देऊ शकतात. चल मित्रा मित्रा चल, thank you thank you so much. तर हे बघा आता आपण या दुकानामधून बाहेर आलो आणि अशाच प्रकारची इथे लाईनीमध्ये सर्व अशी दुकानं आहेत जी या लेनला पण आहे आणि या बिल्डिंगच्या मागच्या साईडला पण आहे. जर तुम्ही आलात तर इथे श्रॉफ बिल्डिंगच्या एरियामध्ये बरीच दुकानं दिसेल, तुम्ही कुठल्याही दुकानामध्ये तुम्ही जाऊ शकतात. तर चला मित्रांनो आता ही व्हिडिओ इथेच थांबवतो. या व्हिडिओमध्ये आपण तबला, ढोलकी, पखवाज वगैरे जे काही असेल ते सर्व बघितलं. मला याच्याबद्दल जास्त काही नॉलेज नाही, फक्त तबला ढोलकी एवढंच माहिती आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे नाचायचं, वाजला की नाचलाच पाहिजे. पण माझा डान्स काही प्रॉपर नाही आहे, म्हणजे माझा ganpati विसर्जन, हळदी तसा वाला माझा डान्स आहे असो. तर या व्हिडिओमध्ये आपण जास्तीत जास्त माहिती घ्यायचा प्रयत्न केला, म्हणजे कोणते कोणते प्रकार असतात, त्यांचे प्राईस काय आहे, ते कशा प्रकारे बनवलं जाते, कशा प्रकारे ते टिकवलं जाते आणि डिलिव्हरी वगैरे जास्तीत जास्त गोष्टी मी तुमच्यापर्यंत पोहोचवल्या. हे जे वाद्य आहेत ते उत्सवामध्ये नक्कीच कामाला येतात. मग ते ganeshotsav असू दे, नवरात्रोत्सव असू दे, आपल्या घरी आरती म्हणजे आरती म्हणजे पूजा वगैरे असेल तेव्हा किंवा भजन वगैरे काही असेल तेव्हा आपण याचा यूज करू शकतो. जर विचार करा घरामध्ये आपण आरती बोलतोय आणि त्याच्यामध्ये ज्या वाद्यांचा सूर भेटला तर अजून मजा येते. तर तुम्ही या ठिकाणी नक्कीच भेट देऊ शकता, जे एक जी गोष्ट घेतल्यावरती आपण जास्त काळ आपण ती टिकवू शकतो. तर आता हा व्लॉग इथेच थांबवतो. हा व्लॉग कसा वाटला नक्की कळवा आणि चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला आपलं सबस्क्राईब करा आणि कमेंट वगैरे लाईक वगैरे नक्की करा. भेटू लवकरच अशा नवीन नवीन व्हिडिओ तोपर्यंत बाय बाय.